Hi guys, welcome to my first blog. तर आज आपण करणार आहे स्केटिंगचा ब्लॉग. तर तुम्ही माझे स्केटिंग बघितलेच असणार आहे मला वाटतं. बघू शकता, असे मी मी एका स्पोर्टच्या दुकानावरनं आणले आहेत शूज स्केटिंगवाले. सो गाईज, आपण आज स्केटिंगचा ब्लॉग करणार आहेत. तर पहिले मला माझ्या बहिणीला बोलू द्या, कारण ती खूप वेळ झालं खेळत आहे. सो गाईज, इथून आमचं गार्डन लागतं. बघू शकता, तर आमचं गार्डन आहे. इथं बघूया आमची दीदी आहे का. इथं बघूया गाईज, इथं आमची दीदी आहे का. सो गाईज, इथं पोरे खेळत आहेत. ही समृद्धी, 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 इकडे ये ना. येत पण नाही. समृद्धी ये ना, इकडे ये ना. समृद्धी बुला उसको. इकडे ये ना पाच मिनिटं. अय, तिला खेळत नका घेऊ, इकडे जा. तुला मम्मीने बोलवलंय घरी.
जाऊ दे मम्मी.
सो गाईज, ती तर नाही आली, तर आपण पुढे कंटिन्यू करूया स्केटिंगचं. बडे बाची इंडस्ट्री के लोग थे, फिर पिक्चर मध्ये. आपण जाऊया पहिले आता ती बिल्डिंग. तर मी तुम्हाला पहिले किल्ला दाखवतो जे मी तुम्हाला सांगितलेला. सो गाईज, तुम्ही बघू शकता तिथे किल्ला आहे, ते मी तुम्हाला दाखवलेला आधी पार्ट वन पार्ट टू करून.
हो वाला किल्ला ह्याच्यावर मी ब्लॉग पण टाकली आहे, तर तुम्ही बघू शकता Mahaveer प्रीतम उदगीरकरच्या नावाने. आणि प्लीज अँड प्लीज सबस्क्राईब करा, लाईक पण करा. आणि मी इव्हेंट बोललो होतो ना. चल भाग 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 न्यूज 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 भाग भाग न्यूज भाग. हे आहे आमचं सर्कल.
हाँ हाँ ब्लॉगर.
सो गाईज, माझे फ्रेंड आले आहेत, तुम्ही बघू शकता.
अरे बुआ.
<laughs> फेमस हो गया, फेमस फेमस. तर गाईज, तुम्ही बघितलं माझे फ्रेंड आले ते आणि तुम्हाला दाखवले. चला ते तिकडे गेले, आपण पण तिकडे जाऊया. आपण इकडून जाऊ, ते तिकडून गेले, मग आपण इकडून जाऊ. ते बघा गाईस, ते तिथे थांबलेत, काहीतरी इतर करत आहेत. पण पण जाऊ. चला विचारू आपण त्यांना, तुम्ही काय करत आहात? सो हो ओ
हेलो गाइस, मैं भी ब्लॉगर हूँ, पचास मिलियन लाइक है.
ओ झूठ इतना नहीं बोलना होता.
ये देखो, ये सिद्धार्थ भी एक ब्लॉगर है, घर पे ब्लॉग बनाता है, शर्मा रहा है बहुत आज, पता नहीं क्यों. और ये हमारा स्केटर बहुत गंदा मारता है इसको मैं. चल निकल.
ये देखो गाइस, चलो छोड़ो गाइस, दोस्त शर्मा रहे हैं क्या बे?
कैमरा मेरे तरफ कर, तरफ कर.
नहीं करूंगा, हट. क्यों कैसा डरा रहा हूँ? थोड़े यार, वो डर रहे हैं. पार्टी शार्टी करें उनका, अपना पार्टी शार्टी करने दो, अपन अपना स्केटिंग पे ध्यान देते हैं. तो गाइस, मेरा जैसे बहुत है जो स्केटिंग करते हैं इधर. फर्स्ट तो मैंने स्केटिंग लिया है और skating boss will I am. इधर होंगे ना वो लोग? नहीं रुको. सो बाय गाइस, तो सो बाय गाइस, मिलते हैं अगले ब्लॉग में.